आज मी पुदिन्याची चटणी बनवणार आहे. त्यासाठी इथे मी एक वाटी पुदिना घेतला आहे. कढईमध्ये मी दोन चमचे तीळ घेतले आहे. ते हलकेसे भाजून घ्यायचे आहे. जास्त प्रमाणात त्याला भाजायचं नाही, थोडंसं हलकं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी चार ते पाच मिरच्या घेतलेल्या आहे. यालाही थोडंसं आपण भाजून घेऊया. हिरवी मिरची थोडी भाजण्यासाठी पट त्यामध्ये थोडंसं तेल घालू, म्हणजे हिरवी मिरची पटकन भाजून होईल. हिरवी मिरची छान भाजली आहे. आता आपण ही काढून घेऊ आणि गॅस बंद करून टाकू. गॅस बंद केल्यानंतर गरम कढईमध्येच आपण पुदिन्याची पाने थोडेसे हलवून घेऊया. गॅस बंद केल्यावरच पुदिन्याची पानं घालायची, नाजूक असतात तेव्हाच ते काळी पडतात. थोडेसे गरम करून घ्यायचे आहे. आता आपण याला काढून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये पुदिन्याची पाने, भाजलेली मिरची दहा ते पाच दहा ते बारा, लसणाच्या पाकळ्या, छोटा चमचा साखर, चवीपुरतं मीठ, यानंतर अर्धा चिरलेला लिंबूचा रस पूर्ण घ्यायचा आहे. रस रसाने खूप छान टेस्ट येते. त्यानंतर इथे आपण भाजलेले तीळ घातले आणि यामध्ये थोडंसं पाणी घालून मिक्सरला हे वाटण काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त कलर आला आहे. कलरही काळपट पडला नाही, काही नाही. खूप छान अशी पुदिन्याची चटणी इथे बनवून तयार आहे.